नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रदीप शिवणकर. मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या अकाउंटला पीक विम्याचे हे पैसे आलेले आहेत, काहींच्या अकाउंटला हे पैसे आलेले नाहीत. तर तेच पैसे पीक विम्याचे पैसे आपल्या अकाउंटला का आले नाहीत, आले तर ते कोणत्या अकाउंटमध्ये आले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर इथे सर्च करायचं आहे P M F B Y हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर जी एक नंबरची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर लगेचच पुढचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. पुढचं पेज अशा प्रकारे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं हे ओपन झाल्यानंतर तिथे पाच ते सहा प्रकारचे जे ऑप्शन आहे ते या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. त्यातलं आपलं जे एक नंबरचं ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही फार्मर कॉर्नर यावरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर एक फार्मर लॉ लॉगिंग आणि गेस्ट लॉगिंग असे दोन प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर त्यातील आपल्याला फार्मर लॉगिंगवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फार्मर लॉगिंगवर क्लिक केल्यानंतर आपण पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून आपल्याला खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून झाल्यानंतर request for O T P यावरती आपल्याला क्लिक करा. जसं तुम्ही रिक्वेस्ट ओ टी पी यावरती क्लिक कराल तसं तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर समोरचं पेज या ठिकाणी दाखवण्यात येईल. या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा आधार कार्ड नंबर, त्यांचा परमनंट ॲड्रेस या ठिकाणी दाखवण्यात येईल. आणि ते खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला वर्ष निवडायचं आहे. तुम्ही वर्ष निवडून घेतल्यानंतर आपलं जे सीझन आहे ते खरीप सीझन या ठिकाणी निवडायचं आहे. तर तुम्ही खाली पाहू शकता तुमचा टोटल क्लेम म्हणजे तुमच्या अकाउंटला आलेला आहे. तर हा क्लेम किती आहे तर पस्तीसशे सत्तर रुपये हे तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत असे या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. तर तुम्ही ज्या तारखेला क्लेम केलं होतं म्हणजे सहा सात दोन हजार तेवीस रोजी या शेतकऱ्यांना क्लेम केलं होतं तर इथे दाखवत आहे. त्याचा एरिया हा चौसष्ट गुंठे आहे.
तर आपल्याला कोणत्या याला म्हणजे कोणत्या पिकाला किती विमा मिळाला हे पाहायचं असेल तर या बॉक्सवरती आपल्याला टिक करायचं आहे. जसं तुम्ही या बॉक्सवरती टिक कराल तसं तुमच्यासमोर खाली तुम्ही पाहू शकता तुमचा ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर तुमचं क्षेत्र आणि हा फक्त सोयाबीनचा विमा या ठिकाणी मिळालेला आहे. वरती क्लिक करून तुम्ही सविस्तरमध्ये पाहू शकता तुमचा या अकाउंट नंबरला हे पैसे गेलेले आहेत. त्यानंतर पस्तीसशे सत्तर रुपये तुम्हाला या याचे मिळालेले आहेत. तुम्ही क्लेम कोण दिवशी केला होता आणि तुमचा यू टी आर नंबर काय आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारची ही माहिती आहे. जर तुमच्यावरती जर अशा प्रकारचं क्लेम या नाव लिहून नसेल येत तर तुम्हाला पीक विमा आलेला नाही. तुम्ही आता परत एकदा पाहू शकता. आता परत आपण रब्बीचा पीक विमा या शेतकऱ्याला मिळालेला आहे तर पाहू. तर आपल्याला पीक निवडावरती क्लिक करून रब्बी हे हंगाम निवडायचा आहे आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही zero zero total claim paid zero zero दाखवत आहे. क्लेमची डेटसुद्धा दाखवत आहे, तुम्हाला एरिया दाखवत आहे आणि या ठिकाणी झिरो पैसे मिळालेले म्हणजे या शेतकऱ्यांना अजून रब्बीचा पीक विमा मिळालेला नाही. तुम्ही व्ह्यूवरती क्लिक करून संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहू शकता. खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्या शेतकऱ्याचे बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंट कोणत्या बँकेचे आहे, पुन्हा ब्रँच नेम काय आहे, अकाउंट नंबर काय आहे, पुन्हा I F C code अशी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारची ही माहिती होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ हा शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.